नमस्कार मंडळी, परत एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आणि हो, आज मी तुम्हाला विथ प्रूफ दाखवणार आहे की खरंच शॉर्ट एका दिवसामध्ये सुद्धा व्हायरल जाऊ शकतो. प्रूफ सोबत मी तुम्हाला दाखवणार आहे, मी खोटं नाही बोलत आहे. माझं स्वतःचा एक शॉर्ट आहे जे पाच लाखाच्या वरती व्ह्यू गेले, त्याला एका दिवसामध्ये पाच लाखाच्या वरती व्ह्यू गेले होते. खरंच शॉर्ट्स व्हायरल जाऊ शकतात एका दिवसामध्ये सुद्धा, पण तुम्हाला त्यासाठी काही ट्रिक्स आहेत. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शॉर्ट व्हायरल जाण्यासाठी काही सिक्रेट सांगणारच आहे, त्याबरोबर सिस्टीम सुद्धा सांगणार आहे की हे सगळं युट्यूब वगैरे कसं काम करतं आणि शॉर्ट तुमचे एका दिवसात कसं व्हायरल जाऊ शकतात. खरंच माझा शॉर्ट व्हायरल गेलेला आहे आणि मी तुम्हाला विथ प्रूफ दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि मी ज्या गोष्टी सांगते त्या गोष्टी जर तुम्ही तुमच्या व्हिडिओमध्ये इम्प्लिमेंट केल्या तर हंड्रेड पर्सेंट तुमचा शॉर्ट सुद्धा एका दिवसामध्ये व्हायरल जाऊ शकतो. चला तर व्हिडिओला थोडाही उशीर न करता लगेच सुरू करूया आपण. तर आपण सर्वात आधी बघूया की युट्यूबचा अल्गोरिदम शॉर्ट साठी कसा काम करत असतो. तर सर्वात आधी जेव्हा तुम्ही शॉर्ट अपलोड करत असता युट्यूबवर, तेव्हा युट्यूबचा अल्गोरिदम फक्त तीन गोष्टी बघतो. एक तर शॉर्टचं रिटेन्शन किती आहे, म्हणजे लोक तुमचा व्हिडिओ किती वेळ बघत आहेत, पूर्ण बघत आहेत का. त्यानंतर बघतो की शॉर्ट परत परत पाहिला जातोय का, रिवॉच केला जातोय का. त्यानंतर बघतो की तो जो शॉर्ट आहे लोकांना आवडला असेल तर लोक शेअर करतात का. या तीन गोष्टी जर लगातार तुमच्या शॉर्टवर येत असतील ना तर हंड्रेड पर्सेंट तुमचा शॉर्ट एका दिवसामध्ये व्हायरल जाऊ शकतो. मनात फक्त एवढंच ठेवा, युट्यूबला तुमचं नाव माहित नाही, तुमची निश माहित नाही, तुमची कॅटेगरी माहित नाही, तरी सुद्धा तुमचे शॉर्ट व्हायरल जाऊ शकतात. जर तुमच्या शॉर्टचं रिटेन्शन चांगलं आहे, रिवॉच चांगला आहे आणि शेअर जर चांगले असतील, एका दिवसामध्ये शॉर्ट व्हायरल जाऊ शकतो. तुम्हाला मी आता लगेच एक प्रूफ दाखवते. स्क्रीनवर तुम्हाला एक स्क्रीनशॉट दिसत असेल माझ्या एका शॉर्टचा. तुम्ही स्वतः सुद्धा माझ्या युट्यूब चॅनलवर जाऊन बघू शकता की त्या शॉर्टला किती व्ह्यू आलेत. आणि ते एकच शॉर्ट नाही तर असे भरपूर शॉर्ट्स आहेत, त्यामध्ये माझ्या चॅनल त्यामध्ये त्या शॉर्टला ऐंशी हजार, सत्तर हजार, चाळीस हजार, पंचवीस हजार, तीस हजार अशा प्रकारचे व्ह्यू आलेले आहेत. तुम्हाला पण जर तुमच्या शॉर्ट्सवर अशा प्रकारचे व्ह्यू पाहिजे असतील तर व्हिडिओमध्ये मी जे काही सांगणार आहे त्या सर्व गोष्टी इम्प्लिमेंट करायला शिका. नुसता व्हिडिओ बघू नका, कारण नुसता व्हिडिओ बघून तुम्हाला काही समजणार नाही. जेव्हा तुम्ही ह्या गोष्टी तुमच्या स्वतःच्या व्हिडिओज मध्ये इम्प्लिमेंट करता तेव्हाच तुम्हाला त्याचा रिझल्ट भेटेल. तर चला मी तुम्हाला प्रूफ दाखवते. हा आहे स्क्रीनशॉट माझ्या एका शॉर्टचा, तर त्याला पाच लाखाच्या वरती व्ह्यू गेले आणि खरंच एका दिवसामध्ये पाच लाखाच्या वरती व्ह्यू गेले होते. तुम्ही बघू शकता त्याचे व्ह्यू किती आहे आणि त्याचे शेअर किती आहे, त्यातून मला सबस्क्रायबर किती गेन झाले. तर हा होता एक छोटासा प्रूफ. असे माझे बरेच शॉर्ट्स आहेत ज्यावर बऱ्यापैकी व्ह्यू गेलेले आहेत, शेअर गेलेले आहेत, आणि त्यामधून मला सबस्क्रायबर सुद्धा भेटले आहेत. तर सांगायचं एवढंच आहे की जेव्हा तुम्ही शॉर्ट्स टाकता तेव्हा अल्गोरिदम फक्त एवढं बघतं की तो व्हिडिओ किती वेळेस बघितला आहे आणि शेअर किती केला आहे. जेवढा शेअर केला जातो तेवढा तुमचा व्हिडिओ पुश होत असतो आणि अल्गोरिदम तेवढं तुमच्या व्हिडिओला रीच देत असतं. आता आपण बघूया की शॉर्ट व्हिडिओ पोस्ट कसा करायचा, शॉर्ट व्हिडिओ व्हायरल जाण्यासाठी की स्ट्रक्चर काय आहे. तर लक्ष देऊन ऐका. तर व्हिडिओ व्हायरल जाण्यासाठी सर्वात महत्वाचं असतं की एक ते दोन सेकंदात एक स्ट्रॉंग हुक लावणं. तो हुक काही पण असू शकतो, मग एखादी मिस्ट्री असू शकते, एखादा प्रश्न असू शकतो किंवा क्युरियोसिटी निर्माण करणारं असं कोणतं पण वाक्य असू शकतं. तर मी तुम्हाला एक उदाहरण देते. लोक डेली ही मिस्टेक करतात पण त्यांना माहीतच नाहीये. ही लाईन जी झाली ती एक प्रकारची तुमची हुक लाईन असू शकते. त्यानंतर दुसरं पण वापरू शकता तुम्ही, जसं की हे जे ट्रिक आहे तुम्ही फक्त पाच सेकंदात शिकू शकता. अशा प्रकारचे जे हुक आहेत ते अट्रॅक्टिव्ह असतात आणि लोकांचा इंटरेस्ट वाढवतात तुमचा शॉर्ट व्हिडिओ बघण्यामध्ये. आता हुक झाल्यानंतरचे जे पुढचे सेकंद असतात त्यामध्ये तुम्हाला फास्ट बोलायचं आहे, गॅप तुमचे राहिले नाही पाहिजे त्यामध्ये काहीच, आणि बोरिंग वाटेल असं काही बोलू नका आणि फक्त त्या सेकंदांमध्ये लोकांना व्हॅल्यू देण्याचा प्रयत्न करा, एंटरटेन करायचा प्रयत्न करा. त्यानंतरचे जे शेवटचे चार ते पाच सेकंद असतात ना त्यामध्ये तुम्ही क्युरियोसिटी निर्माण करणारी एंडिंग दाखवा किंवा मग इनकम्प्लीट एंडिंग दाखवा, ज्यामुळे लोक तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करतील आणि पुढच्या व्हिडिओची वाट बघतील की पुढे काय होणार आहे बाबा. अशी अशा प्रकारे जर शॉर्ट बनवला ना तुम्ही हंड्रेड पर्सेंट लवकरात लवकर व्हायरल जाऊ शकतो. म्हणजेच व्हिडिओच्या शेवटी जिथे क्लायमॅक्स येत असतो ना तिथे जर व्हिडिओ कट केला तर हंड्रेड पर्सेंट लोक तुम्हाला सबस्क्राईब करणार, तुमचा व्हिडिओ पण शेअर करणार आणि सबस्क्राईब याच्यामुळे करणार की पुढचा व्हिडिओ आल्यानंतर पण आम्हाला बघायला भेटेल की बाबा पुढे काय झालंय म्हणून. त्यामुळे शॉर्ट अशा प्रकारे कट करा किंवा एंड करा की जिथे लोकांना क्युरियोसिटी निर्माण होईल आणि तुमचा शॉर्ट लवकरात लवकर व्हायरल होईल. तर आता मी तुम्हाला असे काही टॉपिक सांगते जे नेहमी व्हायरल होत असतात. हो, नेहमी हे टॉपिक व्हायरल होतात. तर मी तुम्हाला ते टॉपिकचे नाव सांगते. तर पहिला टॉपिक आहे रिलेटेबल कॉमेडी. मी जे तुम्हाला स्क्रीनशॉट दाखवला होता त्यामध्ये तुम्ही चेक करू शकता, माझे आणि माझ्या हस्बंडची एक कॉमेडी नाही, I think emotional reel आहे. तर त्या रीलवर जे रिलेट रिलेट होते लोकांशी, बरोबर, तसे इमोशनल किंवा कॉमेडी ज्या रील्स असतात त्या रिलेट होत असतात लोकांशी. तर रिलेटेबल कॉन्टेंट जर तुम्ही बनवलं ते लोकांशी जास्त अटॅच होतं आणि लोक तुम्हाला फॉलो करू लागतात. त्यानंतर असतं की तुम्ही ट्रान्झिशन व्हिडिओज बनवू शकता, ते सुद्धा लवकरात लवकर व्हायरल होतात. त्यानंतर तुम्ही फॅक्टचे व्हिडिओ, त्यानंतर सायन्सचा एक्सपेरिमेंट असेल, अशा प्रकारचे जर शॉर्ट्स बनवले तर ते सुद्धा लवकरात लवकर व्हायरल होऊ शकतात आणि तुम्हाला चांगल्या प्रकारचे व्ह्यूज भेटू शकतात आणि सबस्क्रायबर सुद्धा गेन करू शकता तुम्ही. तर जेव्हा तुम्ही व्हिडिओ अपलोड करता त्या व्हिडिओचा टायमिंग जर तुम्ही चुकवला तर व्हिडिओ कधीच व्हायरल जाऊ शकत नाही. टायमिंग प्लस मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की व्हिडिओ कधीच इन्स्टंटली बनवून इन्स्टंटली शूट करून इन्स्टंटली लगेचच्या लगेच व्हिडिओ अपलोड करून नाही द्यायचा युट्यूबवर. किमान शॉर्ट लॉंग व्हिडिओ जर असेल तर त्याला चोवीस तासाचा गॅप द्या आणि शॉर्ट व्हिडिओचा असेल कमीत कमी अर्धा तास तरी तो व्हिडिओ अनलिस्टेड करून आधीच पोस्ट करून ठेवा युट्यूबवर. त्या व्हिडिओची जी स्क्रिप्ट असते ते युट्यूब वाचत असतो आणि त्यानुसार युट्यूबचा अल्गोरिदम ठरवत असतो की ही स्क्रिप्ट कोणापर्यंत पोहोचली पाहिजे, याची टार्गेट ऑडियन्स काय आहे. त्यामुळे कधीच व्हिडिओ इन्स्टंटली बनवून इन्स्टंटली शूट करून लगेच पोस्ट करायचा नसतो. त्यामुळे आधी व्हिडिओ तुम्ही अर्धा तास आधी किंवा एक तास आधी अनलिस्टेड करून वाय टी स्टुडिओ वरून किंवा डेस्कटॉपवर ओपन करून तुम वाय टी स्टुडिओची लिंक ओपन करून त्यावर सुद्धा तुम्ही पोस्ट करू शकता. तर अर्धा तास आधी कधी पण व्हिडिओ अर्धा तास आधी किंवा एक तास आधी पोस्ट करायचा. त्यानंतर मॅटर करते एका दिवसात शॉर्ट व्हायरल जाण्यासाठी मॅटर करतो तो टाइम. तुम्ही जर अशा टायमाला व्हिडिओ पोस्ट केला ज्या टायमाला लोक ऍक्टिव्हच नाहीयेत तर तुमचा तर तुमचा व्हिडिओ व्हायरल जाणार नाही. कारण ज्या टायमाला ऍक्टिव्ह लोक नसतात त्या टायमाला तुमचा व्हिडिओ व्ह्यू नाही येणार. जर युट्यूबचा अल्गोरिदम असं काम करतं की व्हिडिओ टाकल्या टाकल्या तुमच्या व्हिडिओला किती व्ह्यू येतात हे जास्त महत्वाचं आहे. जर टाकल्या टाकल्याच जर व्हिडिओला व्ह्यू येत असतील तर अल्गोरिदम त्याला जास्त पुश करतं अजून. त्यामुळे टायमिंग खूप जास्त मॅटर करत असतो. सकाळी नऊ ते दहा वाजेपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ पोस्ट केला तर तो टायमिंग तर तो टायमिंग एक बेस्ट असतो, कारण त्या टायमाला लोक ब्रेकफास्ट वगैरे करताना फोन बघत असतात. आणि त्यानंतरचा जो संध्याकाळचा टायमिंग आहे, संध्याकाळचा सहा वाजताचा जो टायमिंग आहे तो एक टायमिंग चांगला आहे शॉर्ट पोस्ट करण्यासाठी, कारण त्या टायमाला लोकांची लोक ऑफिसमधून घरी येत असतात आणि रिलॅक्स असतात, तर त्या टायमाला लोक फोन बघत असतात. तर त्या त्या टायमाला पण तुम्हाला इन्स्टंट व्ह्यू भेटले तर युट्यूब तुमचा शॉर्ट नक्कीच पुढे पुश करत असतो. युट्यूबच्या अल्गोरिदमला कळतं की या व्हिडिओला भरपूर व्ह्यू येत आहेत, आपण पुढे पोस्ट केलं गेलं पाहिजे. तर त्यामुळे या टायमिंग एकदा नक्की ट्राय करा आणि कन्सिस्टन्सी ठेवा, तुमचा सुद्धा शॉर्ट लवकरात लवकर व्हायरल जाऊ शकतो. त्यानंतर अजून एक महत्वाची स्टेप आहे, शॉर्ट व्हिडिओला थंबनेल टाकता येतं पण ते थंबनेल शॉर्ट व्हिडिओमध्ये दिसत नसतं. त्यामुळे तुम्ही जे शॉर्ट व्हिडिओला टायटल टाकता ते अट्रॅक्टिव्ह असणं खूप जास्त महत्वाचं आहे. जेवढं छान टायटल टाकसाल तेवढं जास्त व्हिडिओ व्हायरल जाण्याची शक्यता असते. त्यामुळे टायटल सुद्धा तुम्ही सिलेक्ट करून चांगल्या प्रकारे टाका. नेक्स्ट सर्वात महत्वाची टिप म्हणजे की व्हिडिओ मध्ये तुम्ही म्युझिक कोणतं वापरता, ट्रेंडिंग म्युझिक वापरा, प्लस त्यामध्ये साऊंड इफेक्ट वापरा जे आता सध्या ट्रेंडमध्ये आहेत, त्याने सुद्धा तुमचा व्हिडिओ व्हायरल जाऊ शकतो. त्यानंतर आहे की एडिटिंग. एडिटिंग मध्ये तुम्ही कोणते ट्रान्झिशन वापरता, कुठे कट लावता, जर व्हिडिओच्या जर गाण्यामध्ये कुठे बीट आहे तर त्या बीट बीटवर बरोबर तुमचा व्हिडिओ कट झाला पाहिजे. अशा प्रकारे जर तुम्ही एडिटिंग केली तर तुमचा व्हिडिओ सुद्धा हंड्रेड पर्सेंट व्हायरल जाऊ शकतो. एडिटिंग सुद्धा खूप जास्त मॅटर करते व्हिडिओ व्हायरल जाण्यासाठी. जर तुमचा व्हिडिओ गाण्यावर आहे किंवा एखाद्या म्युझिकवर बेस आहे तर एडिटिंग जास्त मॅटर करते. पण तुमचा व्हिडिओ जर एखाद्या रिलेटेबल कॉमेडी आहे किंवा रिलेटेबल कॉन्टेंट आहे, इमोशनल कॉन्टेंट आहे, तर त्यामध्ये सायलेंट म्युझिक असलं तरी सुद्धा चालतं. फक्त तुम्ही जे सस्पेन्स क्रिएट करू शकता त्या व्हिडिओमध्ये तेवढा जास्त सस्पेन्स क्रिएट करा, म्हणजे लोक पुढे अजून बघतील, तुमच्या व्हिडिओला फॉलो करतील तुम्हाला आणि शेअर सुद्धा करतील. जेवढं रिलेटेबल बनवता येईल तेवढं जास्त रिलेटेबल कॉमेडी बनवा, कारण रिलेट करणाऱ्या गोष्टी लोकांना खूप जास्त आवडत असतात. ते शॉर्ट जरा जास्तच व्हायरल होत असतात. आणि माझे सुद्धा जे रिलेटेबल मी कॉमेडी किंवा जे इमोशनल कॉमेडी बनव जे इमोशनल व्हिडिओ बनवले आहेत मी रिलेटेबल, ते जास्त व्हायरल गेलेले आहेत. तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकता. तर आता लास्ट आणि शेवटचा पार्ट आहे, दिवसातून शॉर्ट व्हिडिओ आपण किती टाकले गेले पाहिजे. तर दिवसातून तुम्ही तीन शॉर्ट टाका. जर तुम्ही नवीन युट्यूबर असाल, नवीन चॅनल ओपन केला असेल तर युट्यूबला तुम्ही जेवढं जास्त कॉन्टेंट देसाल तेवढं जास्त युट्यूबचा अल्गोरिदम तुम्हाला ओळखायला लागेल, लोक तुम्हाला ओळखायला लागतील आणि तुमचं चॅनल लवकरात लवकर ग्रो होऊ शकतं. त्यामुळे दिवसाला तुम्ही तीन शॉर्ट तरी मॅन्डेटरी आहे टाकणं नवीन युट्यूबरसाठी. तीन शॉर्ट नक्की टाका दिवसाला, लवकरात लवकर तुमचे चॅनल ग्रो होईल, लवकरात लवकर तुमच्या शॉर्ट्स व्हिडिओवर शॉर्ट व्हिडिओजवर व्ह्यू येतील आणि सबस्क्रायबर गेन होतील तुमचे. त्यामुळे दिवसाला तीन व्हिडिओ is must आहेत नवीन युट्यूबरसाठी. आता या सर्व गोष्टी अप्लाय केल्या तुम्ही तुमच्या व्हिडिओमध्ये आणि जर तुमचा एखादा शॉर्ट व्हायरल गेला तर सर्वात महत्वाची स्टेप करा. जो शॉर्ट तुमचा व्हायरल जातो त्या शॉर्टची थीम बघा, त्या शॉर्टची स्क्रिप्ट बघा की तुम्ही शॉर्ट कसा बनवला होता, इमोशनल होता की कॉमेडी होता. तो जो शॉर्ट आता तुमचा व्हायरल झाला तो इमोशनल असो किंवा कॉमेडीचा असो, सेम टू सेम त्या टॉपिकवर किंवा त्या थीमवर तुम्ही तीन चार शॉर्ट्स अजून बनवा, म्हणजे तुमचे बाकीचे जे शॉर्ट्स बनवले तुम्ही त्या शॉर्ट्सवर सुद्धा अधिक व्ह्यू येतील आणि अधिक तुमचं चॅनल ग्रो होईल आणि जास्त तुमच्या युट्यूबला सुद्धा कळेल, युट्यूबच्या अल्गोरिदमला सुद्धा कळेल की हा कॉन्टेंट क्रिएटर चांगला आहे, लोकांना यांचे व्हिडिओज आवडत आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही शॉर्ट्स बनवून तुमचं युट्यूब चॅनल ग्रो करू शकता. खूप सिंपल मेथड आहे. खरंच युट्यूब शॉर्ट्स बनवताना ह्या गोष्टी तुम्ही फॉलो करा आणि फक्त दहा दिवस या गोष्टी तुम्ही फॉलो करा, बघा तुम्हाला रिझल्ट भेटतो की नाही. तर लिटरली मला सुद्धा एका महिन्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टींचा अनुभव आलेला आहे. एका महिन्यात माझे एवढे सगळे शॉर्ट्स बऱ्यापैकी व्हायरल गेलेले आहेत. त्यामुळे मी तुम्हाला अनुभवावरून सांगतेय की शॉर्ट्स मध्ये ह्या सर्व गोष्टी इम्प्लिमेंट करा. दिवसाला तीन व्हिडिओ टाका, एडिटिंग चांगली करा, ट्रान्झिशन वापरा, चांगलं म्युझिक वापरा आणि जर इमोशनल आणि कॉमेडीचे व्हिडिओ बनवत असाल तर सस्पेन्स क्रिएट करा, म्हणजे लोक तुम्हाला चांगल्या प्रकारे ओळखतील, चांगल्या प्रकारे तुम्हाला फॉलो करतील, त्यांना तुमचं कॉन्टेंट आवडायला लागेल आणि क्युरिओसिटी निर्माण जर केली तर ते तुम्हाला सबस्क्राईब नक्की करतील आणि तुमचं सुद्धा चॅनल चांगल्या प्रकारे ग्रो होऊ शकतं. चला तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये तुमची मतं नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching this video.